येत्या 22 जानेवारीला प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठापना अयोध्येमध्ये होणार आहे. या सोहळ्याला अनेक दिग्गजांना आमंत्रित करण्यात आले आहे. त्यातीलच एक दिग्गज माझ्यासोबत आहेत, Vedacharya Sandip Shastriji. ते सध्या USमध्ये स्थायिक असतात आणि तिथे त्यांचं वैदिक संस्कार साधना गुरुकुलम हे जे आहे वेदाचं कार्य सुरू असतं. त्यांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या मंत्रघोषामध्ये हा संपूर्ण सोहळा पार पडणार आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की एकंदरीत हा संपूर्ण सोहळा काय असणार आहे आणि जेव्हा तुम्हाला आमंत्रित करण्यात आलं तेव्हाच्या भावना नक्की काय होत्या.
जय श्रीराम. धन्यवाद. मंगलं कौसलेंद्राय महनीय गुणाब्धये चक्रवर्ती तनुजाय सार्वभौमाय मंगलम. वैदिक संस्कार साधना गुरुकुलम ही अमेरिका आणि भारत या ठिकाणी कार्यान्वित असणारी वैदिक कार्यासाठी वेद अध्ययन, अध्यापन, यजन आणि याजन या कार्यासाठी समर्पित असणारी ही संस्था आहे. भगवान प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेच्या महोत्सवाची ज्यावेळी मला निमंत्रण मिळालं तो दिवस अतिशय भाग्याचा दिवस होता आणि त्या नेमक्या शब्दात भावना त्या दिवशीच्या व्यक्त करणं म्हणजे ते अजूनही मी शब्दाच्या शोधातच आहे की नेमकं काय बोललं पाहिजे. हां, भगवान, सगळ्यात महत्त्वाचं वाक्य भगवान प्रभू रामचंद्रांची कृपा, आईवडिलांचे आशीर्वाद, कृपा, माझ्या सर्व गुरुजनांचे आशीर्वाद आणि सर्व परिचित जनांचे सदिच्छा, ह्या सर्व गोष्टींचा फलिद्रूप जे आहे ते सेवेसाठी मला निमंत्रण मिळालं, त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. धन्योस्मी.
पुढचा प्रश्न असा आहे की एकंदरीत जो काही सोहळा अयोध्येमध्ये होणार आहे तो नक्की कसा होणार आहे? कारण नाशिकमध्ये जे काळाराम मंदिर आहे त्याची पूजा आणि इथली अयोध्येची पूजा ती सारखी असणार आहे का? आणि एकंदरीत नक्की त्या पूजेचं स्वरूप काय असणार आहे?
पूजा म्हटलं की त्या ठिकाणी काही आगमानी सहस्राणी असं म्हटलेलं आहे. अनेक प्रकारचे आगम सांगितलेले आहेत. या आगमांमध्ये आपण जे या ठिकाणी प्रयोग करीत आहोत तो शुक्ल यजुर्वेद माध्यंदिन शाखा या वेदाच्या प्राधान्याने किंवा या वेदाच्या लीडरशिपनी हा संपूर्ण प्रयोग असणार आहे. परंतु त्याचबरोबर ऋग्वेद, कृष्णयजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे बाकीचे जे वेद आहेत याही वेदांच्या मंत्रांचा त्या ठिकाणी विनियोग केला जाईल, पठन केलं जाणार आहे. नव्हे नव्हे तर त्या संपूर्ण त्या सगळ्या चारही वेदांचे पारायणही त्या ठिकाणी होणार आहेत. नाशिकमधील राम मंदिराच्या पूजेची पद्धत आणि अयोध्येमध्ये होणाऱ्या राम मंदिराच्या पूजेची पद्धत. आता पूजा म्हटलं की आता जे राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा जी होणार आहे त्याला आपण पूजा म्हणू शकत नाही. तर ही प्राणप्रतिष्ठा हा एक मोठा सेरेमनी आहे. पूजा आपण नॉर्मली कशाला म्हणतो की बाबा घरामधील पूजा आहे, सत्यनारायण पूजा आहे किंवा अन्य काही छोटी व्रतं करतो आपण, अभिषेक करतो, त्याला या गोष्टींना पूजा आपण म्हणतो. ही पण पूजाच आहे, याला महापूजा म्हणा किंवा ह्या गोष्टी आहेत. राम मंदिर नाशिकचं जे आहे त्या काळाराम मंदिराची प्रतिष्ठा अनेक वर्षांपूर्वी झालेली आहे आणि त्यावेळी त्यांनी कोणता प्रयोग केला होता त्याची कल्पना नाही, पण नक्कीच कात्यायन सूत्रानुसारच त्या ठिकाणी प्रयोग झालेला असणार आहे आणि तशाच प्रकारचा प्रयोग या ठिकाणी पण अयोध्येमध्ये पण होणार आहे.
शेवटचा प्रश्न, मला सांगा की अनेक जे प्रभू श्रीरामाचे भक्त आहेत त्यांना अयोध्येला जाणं त्या दिवशी शक्य नाही आहे 22 जानेवारीला काही कारणास्तव, तर त्यांनी नक्की घरातून किंवा आपण जिथे आहोत तिथून प्रभू श्रीरामासाठी काय करावं जेणेकरून आपली भक्ती किंवा आपली जी साधना आहे ती प्रभू श्रीरामापर्यंत त्या दिवशी पोहोचेल?
खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही. या प्रश्नाचं उत्तर माननीय पंतप्रधान साहेबांनी ऑलरेडी दिलेलं आहे. आता 30 तारखेला काहीतरी एअरपोर्टचं इनॉग्रेशन ओपनिंग होतं, त्या ओपनिंगच्या वेळी त्यांनी भाषणामध्ये सांगितलेलं आहे की बाबा 22 जानेवारीला जो मुख्य प्राणप्रतिष्ठेचा दिवस आहे त्या दिवशी सगळे भारतीय जर त्या ठिकाणी किंवा सगळे भक्त, भारतीय म्हणण्यापेक्षा भक्त, सगळे भक्त, कारण भक्त हे बाहेर देशातून पण येणार आहेत, त्यामुळे भारतीय असं म्हणू शकत नाही आपण. आता राम हे फक्त एका पर्टिक्युलर याचे नाही, राम हे सर्वांचे आहेत. तर त्या ठिकाणी सगळ्यांनी एकाच वेळी गर्दी करून, ते अयोध्या शहर हे आहे एवढंसं छोटंसं, त्यामध्ये सुधारणा, अप्रतिम सुधारणा केलेल्या आहेत, दिवस रात्री एकत्रित करून पाहतोय आपण सर्वजण, परंतु त्याच्यावर एवढं बर्डन आणणं 2 दिवसासाठी आणि ते खूप होईल. त्या दृष्टीने बरोबर त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही सगळेजण आपल्या घरात बसून तुम्ही टीव्हीवर दर्शन घ्या, सर्व विधींचा तुम्हाला त्या ठिकाणी आपल्याला प्रत्यक्ष पाहता येतील टीव्हीच्या द्वारे. आणि त्या दिवशी काय कशा प्रकारे करायचं, तर मोदींनी 22 तारखेला सेलिब्रेशन करायला सांगितलेलं आहे. पण मी त्याच्यामध्ये अजून थोडंसे एक ॲड करेन की 21 तारखेपासूनच सुरुवात करा.
धन्यवाद वेदाचार्यजी. नक्कीच 22 तारखेला संपूर्ण देशभरामध्ये एका पद्धतीची दिवाळी साजरी होणार आहे, अशा प्रकारचं वातावरण आपण आत्ताच पाहतोय. तर वेदाचार्यजी जे आहेत ते रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी जाणार आहेत. त्यांच्या मंत्रघोषामध्ये हा संपूर्ण सोहळा होणार आहे आणि त्यांनी आता आपल्याला या संपूर्ण सोहळ्याची माहिती दिली आहे. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.